हॅलो फ्रेंड्स, मी अमृता स्वागत करते माझ्या नवीन यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण पाहणार आहोत कमी साहित्यामध्ये घरी तयार होणारी तिळाची वडी आणि तिळाचे लाडू. मकर संक्रांत असो किंवा बोरन्हाण, ह्या दोन गोष्टी आपल्याला आवर्जून लागतात. चला तर मग सुरुवात करूया तिळाच्या वडीपासून. तर तिळाच्या वडीसाठी आपल्याला लागणार आहे सर्वप्रथम गूळ, त्यानंतर लागणार आहे तीळ, त्यानंतर थोडं ब्लेंडिंगसाठी शेंगदाण्याचं कूट आणि साजूक तूप. ह्या चार गोष्टी असल्या की अगदी सहज वडी तयार होते. तर सर्वप्रथम आपण तीळ भाजून घेऊयात. थोडेसे तीळ तळतळ उडेपर्यंत भाजून घ्यायचे. तीळ थोडे उडताना दिसले की ते काढून घ्यायचे आणि त्यातले थोडे तीळ आपण बारीक करायचे आणि थोडे अख्खे ठेवायचे. त्यानंतर तुपामध्ये गूळ घालून मेल्ट करून घेऊया. गूळ चांगला मेल्ट झाला की त्यामध्ये बारीक केलेले तीळ घालूया. चांगलं ब्लेंडिंग येण्यासाठी थोडं शेंगदाण्याचं कूट ॲड करूया आणि त्यानंतर अख्खे तीळ. प्रमाण घेताना आपण जेवढा गूळ घेतला आहे त्याच वाटीने समप्रमाणात तीळ घ्यावे. मिश्रण चांगलं एकजीव करायचं. मिश्रण एकजीव करून झाल्यानंतर एका प्लेटला उलट्या बाजूला तूप लावून घेऊया आणि त्यावरती एकजीव केलेलं मिश्रण गरम असतानाच व्यवस्थित थापून घेऊया. हाताला चटके बसतात, त्यामुळे तुम्ही पाणी पाण्यामध्ये हात घालून चांगले थापून घ्या. त्यानंतर चाकूने कट करा आणि आपली वडी तयार झालेली आहे. आता त्यानंतर आपण लगेच बघूया लाडू. लाडूसाठी पुन्हा सेम तीळ भाजून घ्या, गूळ घ्या, तुपामध्ये गूळ चांगला ब्लेंड करून घ्या. गूळ चांगला ब्लेंड झाला की गुळाचा आपण पाक करून घेऊया. तिळाच्या वडीमध्ये आपल्याला पाक करावा लागत नाही, पण लाडवामध्ये पाक करावा लागतो. गूळ चांगला मेल्ट झाला की त्याची अशा प्रकारे थंड पाण्यात गोळी तयार होते का बघायचं. एकदा का छान गोळी तयार झाली म्हणजे तुमचा पाक तयार झालेला आहे. त्यानंतर त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट आणि तीळ ॲड करायचं. ॲड करून संपूर्ण मिश्रण एकजीव करायचं. मिश्रण एकजीव झाले की ते गरम असतानाच त्याचे लाडू वळायला घ्यायचे. अशा प्रकारे छान लाडू तयार होतात.
आणि असे तुम्ही अगदी कमी वेळामध्ये घरच्या घरी झटपट तिळाची वडी आणि तिळाचे लाडू तयार करू शकता. फक्त दोन्ही पण करताना लक्षात ठेवा की आपण जेवढा गूळ गेले घेतलेला आहे त्याच्या समप्रमाणात तीळ घ्यायचे आहेत. जर रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.